शंकरराव आपल्या पत्नीच्या निधनानंतर पूर्णपणे एकटे पडले होते. त्यामुळे दरवर्षी 3-4 महिने ते आपल्या मुलाकडे, प्रशांतकडे अमेरिकेत राहायला जात असत. मुलावर त्यांचा जीव होता. मात्र प्रशांतची बायको आणि त्याची मुलं शंकररावांना कधीच आवडली नाहीत. त्यांच्या कपड्यांची फॅशन, त्यांचं राहणीमान काहीच शंकररावांच्या मनाला पटत नव्हतं. तरीही मुलाची ओढ त्यांना अमेरिकेला येण्यासाठी भाग पाडत होती. यावेळीही ते अमेरिकेला मुलाकडे आले होते. पण दिवस दिवसभर घरात एकटेच बसून ते कंटाळून गेले होते. मुलं शाळेत जात, मुलगा आणि सून ऑफिसला निघून जात. शंकरराव विचार करू लागले, हा पण काही देश आहे का? इथे आपलीच माणसं आपल्या माणसाशी परक्यासारखी वागतात. मुलांमध्ये ना संस्कार आहेत ना आपल्या माणसांबद्दल ओढ. ह्या नालायक प्रशांतला किती वेळा सांगितलं, तुझ्या कुटुंबाला गावी घेऊन चल, 4 दिवसात मी सर्वांना सावरून टाकेन. पण कोण ऐकतंय माझं? बसल्या जागेवर शंकरराव मनातल्या मनात बडबडत होते. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. उठून पाहिलं तर समोर रमा उभी होती. घर साफसफाई व जेवण बनवण्यासाठी येणारी महिला. तीही एक भारतीय होती आणि अनेक वर्षांपासून अमेरिकेतच राहत होती. तिचा मुलगा तिला स्वतःबरोबर घेऊन आला होता. मात्र दुर्दैवाने एका गंभीर आजारामुळे त्याचा मृत्यू झाला होता. सून अमेरिकन होती. तिने रमाला घराबाहेर काढलं. पोटाच्या उदरनिर्वाहासाठी रमा इथल्या भारतीय कुटुंबामध्ये घरकाम करू लागली. प्रशांतकडे ती गेले 2 वर्ष काम करत होती. रमा घरी आली की शंकररावांचा वेळ छान जात असे. रमा, तुझ्या मुलाच्या मृत्यूनंतर तू भारतात परत का गेली नाहीस? शंकररावांनी विचारलं. तेव्हा रमा शांतपणे म्हणाली, नाही साहेब, परत जाऊन काय करणार? माझी जेवढी संपत्ती होती, शेती होती, मुलगा सगळं विकून मला इथे घेऊन आला होता. आता भारतात परत गेले तरी राहायचं कुठं? कोण आहे तिथं माझं? तुमचा मुलगा प्रशांत माझ्या मुलाचा चांगला मित्र होता, म्हणून त्याने मला इथे ठेवून घेतलं. पण साहेब, मला कोणावर ओझं व्हायचं नव्हतं म्हणून कामाला सुरुवात केली. आता मी चांगला पैसा कमवते. प्रशांतच्या ऑफिसमध्ये जवळपास सगळे भारतीय मला कामाला बोलावतात. माझा मुलगाही याच ऑफिसमध्ये काम करत होता. बोलता बोलता रमाचे डोळे भरून आले. ती उठली आणि आपल्या कामाला लागली. शंकरराव तिची दुःखाने भरलेली कहाणी ऐकून गलबलले. स्वतःशीच म्हणाले, मी आयुष्यात कधीच माझं घर, शेती किंवा संपत्ती विकणार नाही. आता मला कळलं प्रशांत का पुन्हा पुन्हा म्हणतो, सगळं विकून कायमचं इकडे राहायला या.
रमा आपल्या कामात गुंग झाली होती आणि शंकरराव स्वतःच्या विचारात हरवले होते. थोड्या वेळाने रमाने लंच तयार केलं आणि जेवण डायनिंग टेबलावर ठेवून म्हणाली, साहेब या, जेवण तयार आहे. तुम्हाला कढी आवडते ना, म्हणून आज खास कढी केलीय. तुमचा नातू आणि नात आराध्या आणि साहिल येतच असतील. पण शंकरराव कधीच त्यांच्याबरोबर जेवायला बसत नसत. त्यामुळे रमाचा आवाज ऐकून त्यांनी एका प्लेटमध्ये जेवण घेतलं आणि शांतपणे जेवू लागले. तेवढ्यात दोन्ही नातवंडही घरी आली. रमा म्हणाली, लंच रेडी आहे, पटकन कपडे बदलून या. जेवण झाल्यानंतर शंकररावांनी रमाला विचारलं, रमा, माझा चष्मा सापडत नाहीये, जरा बघशील का कुठे ठेवला आहे? रमा म्हणाली, साहेब, मी तुमचा चष्मा आराध्याच्या खोलीत पाहिला होता. तेव्हा शंकरराव जेवण करून आराध्याच्या खोलीकडे निघाले. पण त्यांनी खोलीत पाऊल टाकताच आराध्या जोरात ओरडली, दरवाजा न वाजवता माझ्या खोलीत येण्याची हिंमत कशी झाली? बाहेर जा, मी कपडे बदलत आहे. बाबा, तुम्हाला इतकंसुद्धा माहीत नाही का कोणाच्याही खोलीत जायच्या आधी दरवाजा वाजवतात? खरं तर आराध्याने कपडे आधीच बदललेले होते. तरीही ती कोणत्या रागातून शंकररावांवर चिडली होती हे कळत नव्हतं. शंकरराव तिच्या या वागण्याने हादरले. हे मी काय ऐकतोय? आराध्याचा आवाज इतका मोठा होता की रमा आणि साहिलसुद्धा धावत तिच्या खोलीत आले. शंकररावांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. ते शांतपणे म्हणाले, सॉरी बाळा, पण तू कपडे आधीच बदललेले होतेस आणि मला हेही लक्षात आलं नाही की दरवाजा वाजवायला हवा होता. मला माफ कर, पुढे लक्षात ठेवेन. इतकं बोलून त्यांनी चष्मा न घेताच डोळ्यात पाणी आणि पावलांत कंप असलेल्या अवस्थेत खोलीबाहेर पडले. तेव्हा रमाने खोलीत जाऊन त्यांचा चष्मा उचलला आणि बाहेर येऊन त्यांना देत म्हणाली, साहेब, का रडत आहात? हे अमेरिका आहे, आपला भारत नाही. इथे कोण काय बोलेल, कधी बोलेल काही सांगता येत नाही. एवढं काही मोठं नाही झालंय. ती मुलगी आहे, शाळेतून आली आहे, थकली असेल म्हणूनच असं काही बोलली असेल. तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी येते, तुम्ही आराम करा. रमा वळली तशी शंकरराव म्हणाले, थांब रमा. मग त्यांनी हळूहळू आपलं सामान उचलून सुटकेसमध्ये ठेवायला सुरुवात केली आणि म्हणाले, चला आता, मी या घरात एक क्षणही राहू शकत नाही. पण साहेब, तुम्ही आता कुठे जाणार? रमाने आश्चर्याने विचारलं. आराध्या आणि साहिलही तिथंच उभे होते. शंकरराव म्हणाले, कुठेही जाईन, पण इथे राहणं शक्य नाही. एवढं मोठं शहर आहे, कुठे ना कुठे हॉटेल मिळेल. 4-5 दिवस राहीन आणि मग माझ्या भारतात परत जाईन. रमा म्हणाली, साहेब, तुम्ही माझ्या खोलीवर चला. जेव्हा प्रशांत येईल तेव्हा कुठे जायचं ते पाहू. मी तुम्हाला असं एकट्यानं कुठेही जाऊ देणार नाही. असं म्हणून रमा आणि शंकरराव दोघंही घराबाहेर पडले.
आराध्या आणि साहिल त्यांना निघताना बघत राहिले. थोड्या वेळानं जेवताना ते दोघं आजोबांची टिंगल करू लागले. काय लव्ह स्टोरी आहे आजोबांची! एवढीही लाज वाटत नाही, मेडच्या घरी राहायला गेलेत. असं म्हणत ते मोठमोठ्याने हसू लागले. रमाने शंकररावांचं आपल्या घरी मनापासून स्वागत केलं. शंकररावांना रमाच्या घरात खूप शांतता आणि समाधान वाटत होतं. ते म्हणाले, तुला इथे काय मिळतंय रमा, जे मिळवण्यासाठी तू सात सागर पार करून इथे राहतेस? अगं, तुला खरंच कुठे घर नसेल तर माझ्या घरी चल. मला एका बहिणीची साथ मिळेल आणि तुला भावासारखा आधार. शंकररावांचं बोलणं ऐकून रमा विचारात पडली. मग हळूच म्हणाली, इथं राहिलं की असं वाटतं की माझा मुलगा माझ्या आसपास आहे. पण जर तुमच्यासोबत किंवा माझ्या गावी गेले तर त्या आठवणीही मागे राहतील. शंकरराव काहीच बोलले नाहीत. रमा म्हणाली, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला करते. आज तुम्ही जेवणसुद्धा नीट केलं नाही. असं म्हणून ती स्वयंपाकघराकडे वळली आणि शंकरराव कोणत्यातरी खोल विचारात हरवले. दुसरीकडे संध्याकाळी जेव्हा प्रशांत आणि त्याची बायको घरी परतले, तेव्हा त्यांच्या येताच त्यांची मुलगी आराध्या एक विचित्र आणि धक्कादायक आरोप करत म्हणाली. ती म्हणाली, मी कपडे बदलत होते आणि आजोबा मुद्दामच माझ्या खोलीत आले आणि मग. आराध्या पुढे काही बोलणार त्याआधीच प्रशांतने रागाने तिला थांबवत म्हणाला, बस आराध्या, किती बोलशील? आरोप करायला सुद्धा एक मर्यादा असते. काय घाणेरडे आरोप करतेस तू स्वतःच्या आजोबांवर? त्यांच्या वयाचं तरी भान ठेव. इतक्यात त्याचा मुलगा साहिल पुढे येत म्हणाला, बाबा, आजोबांचं मेडबरोबर अफेअर चालू आहे. म्हणूनच ते आपलं घर सोडून तिच्याच घरी राहायला गेलेत. हे ऐकताच प्रशांत चिडला आणि साहिलवर रागाने हात उचलणार इतक्यातच त्याची बायको पुढे झाली. तिने प्रशांतचा हात अडवत कडक शब्दात म्हणाली, काय करताय तुम्ही? आधी आपल्या वडिलांचा वावर बघा, मग माझ्या मुलांवर हात उचला. माझी मुलं कधीच खोटं बोलत नाहीत. आता प्रशांत पूर्णपणे गप्प झाला. घरातले सगळे, बायको, मुलं त्याच्या विरुद्ध उभे होते. त्याच संध्याकाळी जेव्हा रमा प्रशांतच्या घरी जेवण बनवायला निघाली, तेव्हा शंकररावांनी तिला थांबवत ठाम आवाजात सांगितलं, आजपासून तू कोणाच्याही घरी कामाला जाणार नाहीस. तुला अशी काय गरज आहे दर दिवशी कोणाच्या घरी जाऊन काम करण्याची? मला मान्य आहे, तू माझ्यासोबत माझ्या गावी येऊ शकत नाहीस, पण मी तरी माझ्या लहान बहिणीच्या घरात राहू शकतो ना? तुझा भाऊ म्हणून मी इथं आहे, मग तुला दुसऱ्यांसाठी काम करण्याची गरजच काय? मी एखादं छोटंसं काम करीन आणि आपल्या दोघांचा उदरनिर्वाह आरामात चालेल.
हे ऐकताच रमाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती रडत म्हणाली, मला भाऊ नव्हता, पण देवाने सात समुद्र पार मला भाऊ दिला. असं म्हणून रमा आपल्या भावाच्या गळ्यात पडून मोठ्याने रडू लागली. तेवढ्यात प्रशांत तिथे आला. त्याने शंकररावांच्या गळ्यात पडलेल्या रमाला पाहिलं आणि क्षणाचाही विचार न करता चिडून तिथून निघून गेला. प्रशांत गोंधळात पडला होता. बाबा खरंच चुकीचं वागतायत का? की माझी मुलं आणि बायको चुकीचे आरोप करत आहेत? माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं खरं मानावं का माझी मुलं जे म्हणत आहेत ते? दुसऱ्या दिवशी रमा म्हणाली, किमान प्रशांतच्या घरी तरी मला जेवण बनवायला गेले पाहिजे. नाहीतर ती दोन मुलं उपाशीच राहतील. ती अंग्रेजन काहीपण बाहेरून ऑर्डर करेल. शंकरराव थोडा उदास झाले आणि म्हणाले, मरू दे उपाशी. एक दिवस उपाशी राहिले तर अक्कल ठिकाणावर येईल त्यांची. दोघं बोलत असतानाच रमाचा फोन वाजला. कॉल प्रशांतचा होता. रमा गोड आवाजात म्हणाली, हॅलो प्रशांत बाळा, कसा आहेस रे तू? प्रशांतचा स्वर मात्र थेट होता, आंटी, मी ठीक आहे. पण जे तुम्ही करताय ते योग्य नाही या वयात. रमाने स्पीकर ऑन केला आणि गोंधळून म्हणाली, काय म्हणतोस रे? मला नीट समजलं नाही. प्रशांत उपरोधिक हसत म्हणाला, आंटी, तुम्ही इतक्या भोळ्या नाहीत की माझं म्हणणं समजणार नाही. मी स्वतः पाहिलंय काल. तुम्ही बाबांच्या गळ्यात पडला होता. हे ऐकताच रमाचे डोळे पाणावले. शंकररावांनी सगळं ऐकलं होतं. त्यांनी फोन हातात घेतला आणि संतापात म्हणाले, प्रशांत, काय बरळतोयस तू? मी तुझा बाप बोलतोय. तुझ्या नालायक अंग्रेजन बायकोच्या शब्दांना तू इतका अंध झाला आहेस की रमा बहिणीवर सुद्धा संशय घेतोयस? ह्याच संस्कारांनी तुला वाढवलं का मी? तुझं स्वतःचं घर बघ. तुझी मुलं अजून लहान आहेत, पण त्यांचं वागणं? कुठे नेणार आहेस घराला तू? अमेरिकेला राहतोस म्हणून सगळी माणुसकी विसरलास काय? रमा माझ्यासाठी फक्त एक मेड नाही, ती माझी बहीण आहे. तू जिवंतपणी मला मारून टाकतोयस. यापुढे रमा बहिणीवर बोट उचललंस तर माझ्या इतकं वाईट कोणी नाही. शंकररावांचं बोलणं ऐकून प्रशांत निःशब्द झाला. शब्द गळून गेले आणि त्याने हळूच फोन कट केला. आज आपली मेड येणार नाही. काय? साहिलने अविश्वासाने विचारलं. प्रशांत म्हणाला, ती आज सुट्टीवर आहे. तेवढ्यात त्याची मुलगी स्वयंपाकघरात आली आणि धापा टाकत डबे उघडायला लागली. पण भांडी रिकामीच होती. क्षणात तिच्या तोंडून चिडचिड सुरू झाली, डॅड, अजून जेवण तयार नाही? हिला पुन्हा घरी बोलवू नका. ती आजोबांनाही आपल्या जाळ्यात फसवते. मला खूप भूक लागलीय. प्रशांत काही बोलणार इतक्यात त्याची बायको खोलीतून बाहेर आली. तिच्या नजरेत रोष होता. ती म्हणाली, तुमचे वडील फारच नालायक आहेत. नोकराणीला घेऊन पळून गेलेत. हे ऐकताच प्रशांतचा संयम सुटला.
तो जोरात ओरडला, "शट अप! ते माझे वडील आहेत. त्यांच्याविषयी आदराने बोला, नाहीतर फार वाईट होईल." पण ती कुठे गप्प बसणारी होती? तीही ओरडली, "शट अप! तुला त्यांच्यासोबत जायचं असेल तर जा, पण माझ्या मुलांशी कायद्याने वाग." घरात गूढ शांतता पसरली. प्रशांत दोन वाटांवर उभा होता. एकीकडे भारतीय संस्कारांनी बांधलेले वडील आणि दुसरीकडे आधुनिकतेने झपाटलेली बायको व लेकरं. काय चूक आणि काय बरोबर, त्याला काही समजेनासं झालं. तो मनात विचार करत राहिला, बाबा माझं घर फोडत आहेत की बायकोमुळे मी बाबांपासून दूर होतो आहे? त्याने खूप समजावून सांगून बायकोची परवानगी घेतली आणि वडिलांना घरी आणण्यासाठी निघाला. पण तेवढ्यात आराध्या दारात उभी राहिली. "मम्मी, त्या ओल्ड मॅनला तिथंच राहू दे. तो मला अजिबात आवडत नाही. जर डॅड त्याला इथे आणणार असतील तर मला बोर्डिंग स्कूलला पाठवा." 12 वर्षांच्या मुलीकडून हे शब्द ऐकून प्रशांत हादरला. तो संतापाने ओरडला, "He is my father. जसा मी तुझा वडील आहे, तसेच ते माझे वडील आहेत." आराध्या शांत झाली. मग प्रशांत, त्याची बायको, दोन्ही मुले मिळून चार लोक रमाच्या घरी पोहोचले. तिथे शंकरराव आणि रमा एकत्र चहा घेत बसले होते. आराध्या म्हणाली, "हॅलो रमा आंटी, तुझी लव्ह स्टोरी कशी चालू आहे?" रमा थरथरली. "Are you mad?" ती घाबरत म्हणाली. अमेरिकेतील वास्तव्यामुळे ती तुटक इंग्रजी बोलू शकत होती. प्रशांतची बायको लगेच रागाने म्हणाली, "तिचं म्हणणं बरोबरच आहे. तुझी आणि या म्हाताऱ्याची लव्ह स्टोरी व्हायरल झालीय." हे ऐकताच रमाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. शंकरराव खुर्चीतून उठले आणि आपल्या नातीच्या गालावर एक जोरदार चापट मारली. हे पाहून प्रशांतची बायको संतापली. तिने शंकररावांना जोरात ढकलून दिलं. शंकरराव खाली कोसळले. वृद्ध शरीराला हा धक्का पचला नाही. त्यांच्या डोक्यातून रक्त वाहू लागलं. प्रशांत धावत आला. त्याच्या सर्व योजना एका क्षणात कोलमडल्या होत्या. रमाने ताबडतोब डेटॉल आणि कापूस आणला. काळजीपूर्वक डोक्यावर पट्टी बांधली. शंकरराव खुर्चीत बसले होते. डोकं अजूनही दुखत होतं, पण मनाची वेदना त्याहून अधिक तीव्र होती. त्यांनी हळूहळू प्रशांतकडे बघितलं आणि तुटक्या स्वरात म्हणाले, "हा दिवससुद्धा पाहायचा राहिला होता की आपल्या सुनेच्या हातून सासऱ्याला धक्का बसतो आणि मुलगा त्याकडे बघत गप्प उभा राहतो. अरे, लाज वाटली पाहिजे तुला प्रशांत. तू पुरुष आहेस असं मी समजत होतो, पण आज मला तुझ्या मर्दानगीवर शरम वाटते." प्रशांतकडे काहीच शब्द नव्हते. त्याने फक्त मान खाली घातली आणि शांतपणे ऐकत राहिला. तेवढ्यात रमा पुढे आली आणि धीटपणे म्हणाली, "शंकरराव, या सगळ्यात प्रशांतची काय चूक आहे? त्याच्याबरोबर एवढं कठोर बोलणं योग्य नाही. तुम्ही आता भारतात नाही, ही अमेरिका आहे. या ठिकाणी नातं केवळ कागदाच्या नावेसारखं वाहत असतं. जोपर्यंत लोकांच्या नजरेसमोर कागदाची नाव आहे, तोपर्यंत लोक त्याला पाहून खुश होतात.
आणि ती डोळ्याआड झाली की लोक त्या नावेला विसरून जातात. तुमची सून एक परदेशी स्त्री आहे. तिचं आणि तिच्या मुलांचं मन भारतीय संस्कृतीनं घडलेलं नाही. त्यांनी भारत कधी पाहिलेला नाही. आणि इथे या अमेरिकेत मुलं स्वतःच्या आईवडिलांचंही ऐकत नाहीत, मग आजोबांचं कुठलं ऐकणार? प्रशांत खूप चांगला मुलगा आहे. तो दोन टोकांवर झुलतोय. एकीकडे वडिलांचं कर्तव्य आणि दुसरीकडे बायको मुलांचं प्रेम. त्यामुळे त्याच्या मनाला दुखवू नका. तुम्ही इथे कायमचे राहायला आलेले नाही हे माहीत असूनही जर तुम्ही प्रत्येक गोष्टीत दुखावत राहिलात तर त्याचं मन कोलमडेल. प्रशांतचे डोळे पाण्याने भरून आले. त्याच्या डोळ्यातील वेदना स्पष्ट दिसत होती. तो हळूच उठला आणि एकटा बाहेर निघून गेला. सगळी रात्र त्याने अश्रूंमध्ये घालवली. वडिलांच्या शब्दांनी मन पोखरून टाकलं होतं. घरात मात्र कुणालाच त्याचं दुःख जाणवलं नाही. ना पत्नीला, ना मुलांना. दुसऱ्या दिवशी सकाळी रमा एकटी विचार करत बसली होती. तिच्या मनात अपराधाची भावना खोलवर रुतून बसली होती. तिला जाणवलं की काल जे काही झालं त्याला तीच काहीशी जबाबदार आहे. ती शंकररावांकडे वळून म्हणाली, काल जे काही घडलं ते सगळं माझ्यामुळेच झालं. आराध्या लहान आहे, पण तिचे विचार खूप पुढचे आहेत. तिने काल तुमच्याबद्दल आणि माझ्याबद्दल जे काही बोललं ते तिला योग्य वाटलं म्हणून बोलली. आपण एकत्र राहतो, पण आपलं नातं काय आहे हे फक्त आपल्याला माहीत आहे. पण आपल्या भारतीय संस्कृतीत अशा नात्याला स्थान नाही आणि आपण ज्या भागात राहतो तिथं बरेच भारतीय आहेत. त्यामुळे आपल्याकडं बोट दाखवणं सोपं आहे. म्हणूनच मला वाटतं की माझ्यामुळे तुम्हाला कोणी काही बोलू नये आणि तुमच्यामुळे मलाही. हे बोलताना रमाचं मन भरून आलं होतं. ती शंकररावांना नेहमी आपल्या मोठ्या भावासारखी मानायची, पण समाजाच्या भीतीनं तिलाही थरकाप उडाला होता. शंकरराव शांत होते. मग हळूच म्हणाले, तू बरोबर बोलतेस रमा. तुला समाजाची भीती वाटते आणि मलाही एक गोष्ट सतावत आहे की माझ्यामुळे तुला कोणता त्रास होईल का? मला तुझ्या प्रत्येक शब्दाचा अर्थ समजतो आहे. मी आजच हे घर सोडतो. कदाचित मीच चुकीचा होतो. माझी बायकोच होती जी मला समजून घेत होती. बाकी कोणालाही माझ्या भावना कधीच कळल्या नाहीत. मी स्वतःला खूप प्रामाणिक समजतो आणि सत्य हेच आहे की मी खरोखर प्रामाणिक आहे. रमा रडू लागली. दादा, तुम्ही हे काय बोलता आहात? मी कधी म्हणाले का की तुम्ही हे घर सोडा? मी फक्त एवढंच म्हणाले की इथलं वातावरण पाहता तुम्ही थोडे दिवस तुमच्या मुलाच्या घरी राहा. तुम्ही समजूतदार आहात, खरे आहात आणि जे खरे असतात, समजूतदार असतात त्यांना वेळ आली की समझोता करायलाही जमतो. आज नाहीतर उद्या ते तुमच्याशी मोकळेपणाने वागतील. प्रशांत तुमचं स्वतःचं रक्त आहे. तुमचा एकुलता एक मुलगा. जर तुम्ही स्वतःला त्याच्यापासून दूर ठेवलंत तर त्याची आई, जी आता देवाघरी आहे, तिला काय वाटेल? ती एक आई होती. तिचं काळीज फाटून जाईल. ती जर आज जिवंत असती तर आपल्या मुलापासून दूर राहू शकली असती का? मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, प्रशांतचा स्वीकार करा. तो खूपच प्रामाणिक आणि समजूतदार मुलगा आहे. इतकं बोलून रमा तिच्या खोलीत जाऊन शांतपणे झोपली. शंकरराव मात्र रात्रभर जागेच होते. मुलाची मजबुरी, रमाचं बोलणं आणि नातीच्या शब्दांचं तिखट सगळं त्यांच्या मनात खोलवर रुतून बसलं होतं. पहाटेचे 4 वाजले होते. शंकररावांनी आपली कपडे आणि आपलं सगळं सामान बॅगेत भरलं आणि रमाला काहीही न सांगता तिला झोपेतच ठेवून घराबाहेर पडले. बाहेर येताच त्यांनी एक टॅक्सी पकडली आणि एका हॉटेलमध्ये थांबले. रात्रभर जागरणामुळे त्यांना झोप लागली. सकाळी रमा उठली तर शंकरराव घरी नव्हते. तिला वाटलं कदाचित मॉर्निंग वॉकला गेले असतील, पण 9 वाजले तरी ते परतले नाहीत. ती घाबरून त्यांच्या खोलीत गेली तर बॅगही नव्हती आणि सामानही नव्हतं. रमा घाबरली. तिने तडकाफडकी प्रशांतला फोन केला. तुझे वडील कुठे गेलेत काहीच कळत नाहीये. ते घरातून न सांगता निघून गेलेत. प्रशांत धडपडत उठला आणि ताबडतोब रमाच्या घरी धाव घेतली. त्याची बायको आणि मुलं अजूनही झोपेतच होती. आंटी, जेव्हा पापा गेले तेव्हा तुम्ही कुठे होता? ते किती वाजता गेले? प्रशांत, मी तर झोपले होते. उठल्यावर वाटलं मॉर्निंग वॉकला गेले असतील, पण आता 9 वाजले तरी ते परत आलेच नाहीत. म्हणून मी तुला फोन केला. मला खूप भीती वाटते आहे. माहीत नाही दादा कुठे गेले असतील. असं तर नाही ना की ते भारतात परत गेलेत? नाही आंटी, काळजी करू नका. मी आत्ताच पोलिसांना फोन करतो. हे सगळं माझ्यामुळेच झालंय. मी माझ्या वडिलांना समजूनही घेऊ शकलो नाही. प्रशांतने पोलिसांना कॉल करून वडील हरवले असल्याची तक्रार दिली. संध्याकाळचे 4 वाजले होते. पोलीस शंकररावांना घेऊन प्रशांतच्या घरी पोहोचले. घरात सगळे आश्चर्यचकित झाले. शंकरराव म्हणाले, माझ्या मुलाच्या बायकोनं मला ढकललं, मी खाली पडलो, म्हणून मी न सांगता घर सोडलं. पोलीस वेळेवर पोहोचले नसते तर मी आज रात्रीच भारतात परत गेलो असतो. पोलिसांनी प्रशांतच्या बायकोकडे विचारपूस केली आणि तिने स्पष्ट नकार दिला, मी माझ्या सासऱ्यांना मारलं नाही. रमा तिथंच उभी होती. शंकररावांनी आपल्या मुलाकडे पाहिलं आणि म्हणाले, तुझ्या बायकोने मला धक्का दिला नाही का? मग माझ्या डोक्याला जे लागलं आहे ते कसं लागलं? प्रशांत कधी आपल्या बायकोकडे तर कधी आपल्या वडिलांकडे बघत होता, पण त्याच्या तोंडाला कुणीतरी कुलूपच लावलं होतं.
तेवढ्यात प्रशांतची मुलगी पुढे येऊन म्हणाली, माझे आजोबा आणि आमच्या घरात काम करणारी ही मेड यांचं अफेअर चालू आहे आणि माझ्या मॉमला हे सगळं योग्य वाटलं नाही म्हणूनच त्यांनी त्याला धक्का दिला होता. पण हे आजोबा माझ्या घरी राहिले तर मला भीती आहे की आजोबा माझ्याबरोबर काही करणार. म्हणून तुम्हाला विनंती आहे, प्लीज तुम्ही यांना अरेस्ट करा. जेवढे लोक तिथं उभे होते सर्वच हैराण झाले. पोलिसांनी शंकररावांना अरेस्ट केलं आणि तिथून घेऊन गेले. प्रशांत काहीही करू शकला नाही. रमाच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. ती प्रशांतकडे पाहून म्हणाली, लाज वाटते तुझ्यासारख्या मुलाची आणि तुझ्या कुटुंबाची. एक बाप काही दिवसांसाठी आपल्या मुलाला आणि त्याच्या कुटुंबाला भेटायला आला आणि तुम्ही लोकांनी त्याच्यावर खोटे आरोप लावून त्याला तुरुंगात पाठवलं. लाज वाटते तुमच्यासारख्या लोकांची. तेव्हा प्रशांतची मुलगी रमाकडे पाहून हसत म्हणाली, ओल्ड लेडी, तुला पण तुझ्या आशिकबरोबर तुरुंगात जायचं आहे का? तू का एवढी रडत आहेस? बोल, तुला पण त्याच्याबरोबर पाठवण्याची व्यवस्था करते. रमा काहीच बोलली नाही. रडतच आपल्या घराच्या दिशेने जाऊ लागली. तेवढ्यात प्रशांतने रमाचे पाय पकडले आणि रडू लागला. आंटी, मला माफ करा. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी पण तुमच्याबरोबरच येणार. असं म्हणून त्याने आपल्या बायकोकडे आणि मुलांकडे पाहिलं आणि म्हणाला, झालं तुम्हा लोकांचं समाधान? आता राहा तुम्ही इथेच. जोपर्यंत माझे बाबा परत येणार नाही तोपर्यंत मी सुद्धा तुम्हाला माझं तोंड दाखवणार नाही. Get lost. प्रशांतची बायको म्हणाली आणि दोन्हीही मुलांना घेऊन आत गेली. प्रशांत रमाच्या घरी आला. मला माफ करा. तुम्हाला तर सगळं माहीत आहे की मी किती मजबूर आहे. मुलं पण आपल्या आईच्या बाजूने झाले आहेत. मी बाबांना आत्ताच सोडवून आणतो आणि आता मी पण तुम्हा दोघांबरोबरच राहणार. आणि जर बाबा म्हणाले तर मी भारतात त्यांच्याबरोबर जाईन. मी कायमचं माझ्या कुटुंबाला सोडणार आहे. रमाने आपल्या साडीच्या पदराने डोळ्यातलं पाणी पुसलं आणि म्हणाली, हो बेटा, चल आपण जाऊन दादाला सोडवून आणूया. मी पण तुझ्याबरोबर येते. असं म्हणून रमा प्रशांतसोबत पोलीस स्टेशनमध्ये जायला तयार झाली. तिथे पोहोचल्यावर त्यांनी शंकरराव यांची जामिनावर सुटका करून घेतली आणि त्यांना घेऊन रमाच्या घरी आले. घरी आल्यावर शंकरराव म्हणाले, आता मी इथे राहणार नाही. माझ्यामुळे तुला आणि प्रशांतला जो त्रास झाला त्याबद्दल मी मनापासून माफी मागतो. प्रशांतकडे बघत ते म्हणाले, तुझी आई नेहमी म्हणायची, आपला एकुलता एक मुलगा आहे. तुम्ही निवृत्त झाल्यावर आपण दोघं त्याच्यासोबत राहू. पण आज बघ, अमेरिकेत राहण्याचं सुख जे आयुष्यभर नाही झालं ते इथे आलो आणि झालं. फक्त एवढीच कसर बाकी होती की मी पोलीस स्टेशन गाठावं. ती पण आज पूर्ण झाली. मुलानं तीही पायरी गाठू दिली. इथे येऊन एक बहीण मिळाली, पण तिलाही समाजाच्या नावाला घाबरून मला तिच्या घरी ठेवता आलं नाही. हे ऐकताच रमाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागली. ती म्हणाली, आपण असं का बोलत आहात? मी फक्त एवढंच सांगितलं की तुम्हाला त्रास होऊ नये. जर तुम्ही माझ्याबद्दल चुकीचं समजत असाल तर मी आजच तुमच्यासोबत भारताला यायला तयार आहे. प्रशांतचं घर मोडावं असं मला कधीच वाटलं नाही. मी फक्त हे पाहत होते की आपण सुखात असावं. बघा ना, प्रशांत किती अस्वस्थ आहे. चूक प्रशांतची नाही, इथलं वातावरणच असं आहे. मी त्याच्या कुटुंबालाही दोष देत नाही. त्याची पत्नी एक अमेरिकन आहे. तिचं जसं संगोपन झालं तशीच ती आपल्या मुलांचं संगोपन करते. खरं म्हणजे इथे कोणाचंच कोणी नाही. पण त्याचं कुटुंब मात्र तुटून गेलंय. तुम्हाला वाटतं का की प्रशांतने या रागाच्या भरात त्याचं कुटुंब सोडावं? तेव्हा शंकरराव म्हणाले, मला आता काहीच माहीत नाही. मला फक्त भारतात परत जायचं आहे. म्हातारपणी माझ्याजवळ काहीच उरलं नाही. माझ्यावर खोटा आरोप लावला गेला. ही गोष्ट माझ्यासाठी जीव देण्यासारखी आहे. असं म्हणता म्हणता त्यांचे डोळे भरून आले. प्रशांत म्हणाला, बाबा, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही जे म्हणता ते अगदी खरं आहे. आता मलाही वाटतं की मी तुम्हाला पुन्हा त्या घरात नेऊ नये. जर तुमचं ठाम मत आहे की तुम्हाला भारतात जायचं आहे तर मी पण तुमच्यासोबतच येतो. आजच मी घटस्फोटाच्या कागदांची तयारी करतो. माझ्या आयुष्यात तुमच्यापेक्षा महत्त्वाचं दुसरं काहीही नाही. ते तिघं बोलतच होते की अचानक प्रशांतच्या मुलीचा आराध्याचा फोन आला. ती रडतच म्हणाली, प्लीज पटकन घरी या. मॉमचा पाय स्लिप झाला आहे. तिच्या डोक्यातून रक्त वाहत आहे. मी ॲम्ब्युलन्सला कॉल केला आहे. तुम्ही पटकन हॉस्पिटलमध्ये या. मुलीचं बोलणं ऐकून प्रशांत घाबरला. तेवढ्यात रमा म्हणाली, उभं राहून तोंड काय बघत आहेस? पटकन चल. मी पण तुझ्याबरोबर येते. शंकररावांना हे ऐकून वाईट वाटलं म्हणून तेही त्यांच्याबरोबर हॉस्पिटलसाठी निघाले. तिथे पोहोचल्यावर प्रशांतची मुलगी रडत धावतच आपल्या वडिलांच्या गळ्यात पडली. तेव्हा प्रशांतने तिला आपल्यापासून बाजूला केलं. डॉक्टरांनी सांगितलं की त्याच्या बायकोच्या डोक्याला गंभीर इजा झाली आहे आणि तिच्या ऑपरेशनची तयारी केली जात आहे. हे ऐकून शंकरराव घाबरले. ते डोळे बंद करून देवाला प्रार्थना करू लागले. तेवढ्यात आराध्याची नजर आपल्या आजोबांवर पडली. ती चकित झाली. ती पाहत होती की तिचे आजोबा देवाजवळ प्रार्थना करत आहेत. त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. हे पाहून आराध्याला मनातल्या मनात खूप पश्चाताप वाटू लागला. मी त्यांच्याशी चांगलं वागत नव्हते. पण ती ते बोलू शकली नाही. त्याऐवजी ती त्यांच्याजवळ असलेल्या खुर्चीवर बसून आपल्या आईसाठी देवाला प्रार्थना करू लागली. तेवढ्यात रमा म्हणाली, दादा, तुम्ही एवढं का टेन्शन घेत आहात? तुम्हाला तर भारतात परत जायचं आहे ना, तर जावा. शंकरराव रमाचं बोलणं ऐकत होते आणि त्यांना समजत होतं. ते आपल्या मुलाजवळ गेले आणि त्याला हिंमत देऊन म्हणाले, काळजी करू नकोस.
तुझी बायको लवकरच बरी होईल. प्रशांत उठून शंकररावांच्या गळ्यात पडला आणि मोठमोठ्याने रडू लागला. बाबा, मला माफ करा आणि देवाजवळ प्रार्थना करा की या मुलांच्या डोक्यावर त्यांच्या आईची सावली नेहमी राहो. मला माहीत आहे, ही मुलं आपल्या संस्कारापासून अनभिज्ञ आहेत. जे संस्कार तुम्ही मला दिले ते संस्कार मी यांना देऊ शकलो नाही. शंकरराव आपल्या नातवाच्या आणि नातीच्या डोक्यावर हात ठेवून ठामपणे म्हणाले, तुम्ही दोघं रडू नका. तुमच्या आईला काही होणार नाही. ती थोड्या वेळातच बरी होईल. पण आराध्याला कुठून एवढी बुद्धी आली हेच कळत नव्हतं. ती आपल्या आजोबांचे पाय पकडून रडत म्हणाली, प्लीज आजोबा, मला माफ करा. मी तुमच्यावर चुकीचे आरोप केले. शंकरराव हळुवारपणे म्हणाले, उठ बाळा, रडू नकोस. सगळे मिळून देवाजवळ प्रार्थना करूया की तुझ्या आईला लवकर बरं कर. संपूर्ण कुटुंब देवापुढे प्रार्थना करू लागले. आराध्याचं तर एकदम रूपांतर झालं होतं. ती किती वेळा शंकररावांना सॉरी म्हणाली होती हे कोणालाही सांगता येणार नाही. तेव्हा रमा म्हणाली, दादा, आता माफ करा त्यांना. हे तर मासूम आहेत आणि तुमची नातवंड आहेत. शंकररावांनी दोन्ही मुलांच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला आणि गळ्याशी लावलं. तेवढ्यात डॉक्टर येऊन सांगाले, ऑपरेशन यशस्वी झालं आहे. थोड्याच वेळात तुम्ही त्यांना भेटू शकता. सर्वांनी दीर्घ श्वास घेतला आणि देवाचे आभार मानू लागले. आराध्या आणि तिचा भाऊ दोघंही आईला दूर पाहून गहिवरले. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. सर्व लोक प्रशांतच्या बायकोच्या आजूबाजूला उभे होते. त्यावेळी प्रशांतची बायको हात जोडून सासऱ्यांना म्हणाली, मला माफ करा बाबा. माझ्याकडून मोठी चूक झाली. असं कधीही होणार नाही. आता मला कळलं की वडिलांचं महत्त्व काय असतं. जर तुम्ही भारतात परत गेला तर आम्ही पण तुमच्याबरोबर येऊ. प्रशांतने आपल्या वडिलांना विनंती केली, प्लीज बाबा, तुम्ही त्यांना माफ करा आणि त्यांचा स्वीकार करा. शंकररावांनी हसत त्यांना माफ केलं. संपूर्ण कुटुंब आज आनंदित होतं. 2 दिवसांनी प्रशांतची बायको घरी परत आली. रमा आता त्यांच्या घरीच राहू लागली आणि शंकरराव आपल्या कुटुंबाबरोबर अमेरिकेत आनंदाने जीवन जगू लागले. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.